फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला आग लागून साहित्य जळून खाक झाल्याची घटना राहता शहरामध्ये घडली राहता शहरात वर्दळीच्या आणि हायवेलगत असलेल्या एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला सकाळी आठच्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही दुकानमालकांनी सांगितलंय की सकाळी आठच्या सुमारास दुकानातून धूर येत असल्याचं दिसलं आम्ही तातडीनं राहता नगरपालिकेला संपर्क साधला परंतु पालिकेची अग्निशमन गाडी नादुरुस्त असल्याचं समजलं संबंधित अधिकाऱ्याने शिर्डी नगर परिषदेच्या अग्निशमक दलाला कळवलं परंतु ती गाडी घटनास्थळी पोहोचायला उशीर झाल्यामुळे दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालं होतं काही वेळानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असलं तरी फायनान्स कंपनीचं आर्थिक नुकसान झालं आहे गेल्या एक महिन्यापासून राहता परिषदेची अग्निशमन वाहन नादुरुस्त असून दुरुस्तीसाठी सोलापूर येथे गेली असून एक बुलेट अग्निशमक गाडी असून त्या गाडीनं मोठ्या प्रमाणात लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी मर्यादा येतात त्यामुळे घटनास्थळी ही अग्निशमक बुलेट उपलब्ध केली नसल्याचं समजतं त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे घटनाविषयी तुम्ही काय बघितलं सरासरी आठ वाजता थोडासा नॉमिनल दूर येत होता तर दूर येत असल्यानंतर का आता नगरपालिकेला कॉन्टॅक्ट केलं कॉन्टॅक्ट केल्यानंतर नेहमीप्रमाणे फोन झाले पण अग्निशमक झाल्याची गाडी अवेलेबल नसल्यामुळे त्यांनी शिर्डी नगर परिषदेला कळवलं पण गाडी येण्यास इतका उशीर झाला की तोपर्यंत काहीच गायला नाही आणि सगळं म्हणजे मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी तुमचं काय नाव आहे भगवान मी इक्विटास बँक असिस्टंट ब्रांच मॅनेजर वाल्मी गायकवाड सकाळी मला प्रॉपर्टी ओनर यांचा आठ वाजता कॉल आला की असं असं झालंय तुम्ही लवकर या तर मला पोचूपर्यंत पण त्यांनी सर्व अग्निशामक वगैरे कॉल केला होता पण मला पोचूपर्यंत कोणी अग्निशामक दल इथं पोचलेलं नव्हतं त्यामुळे थोड्या आगीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालंय आणि त्याच्यामुळे आग जास्त पेटून सगळं राग खाली मध्ये रा ब्रांच मध्ये सगळी राग झालेली सध्या तर ते सांगता येत नाही सर की शक्यतो राहिलं नाही काहीच राहिलं नाही काय झालं हे ये सांगता येत नाही कारण ब्रांच बंद होती काल पण सुट्टी होती आणि सॅटर्डेला पण सुट्टी होती त्यामुळे मध्ये काय झालं हे सांगता येत नाही तुम्ही आल्यानंतर नाही मला येऊपर्यंत प्रॉपर्टी ओनर आहे त्यांनी कॉल केलेला होता त्यांनी सांगितलं अग्निशामक येते पण अग्निशामक येण्यासाठी डिले झालं त्यामुळे जास्त प्रमाणात आग लागून काय काय तुमचे डॉक्युमेंट होते डॉक्युमेंट होते पी सी होते पाच पी सी होते प्रिंटर होते त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट पण आहेत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर टेबल्स आहे आणि फर्निचर आहे कॅश कॅश नाही कॅश राहता शहरात आग लागते मात्र आता नगर परिषदेला शिर्डी नगर परिषदेची गाडी बोलावं लागते काय कारण आहे चार हे एक मेला मांडवे येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाची मोठी योजना आहे एच डी पी पाईप सर्व पेटलेली होती आमदार राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयाकून आम्हाला कॉल आला त्यावेळेस रस्त्याहून जातानी कोल्हापूर बेलापूर रस्त्यावर जातानी समोरच्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागच्या बाजूने किन्नर साईडच्या बाजूने गाडीला धक्का लागला आणि शोचं नुकसान झालं परिणामी सदर गाडी साधारणतः द आठ ते नऊ तारखेला सोलापूर देवी फायर येथे रिपेअर करता टाकलेली आहे तांत्रिकदृष्ट्या त्यामुळं वेळ लागत आहे तर तरी पण त्यामुळं त्या ठिकाणी ती गाडी एक दोन चार दिवसात येईल पर्यायी व्यवस्था आमच्याकडे बुलेट आहे परंतु बुलेट ज्यावेळेस मी प्रत्यक्ष या ठिकाणी मला फोन आला आणि या ठिकाणी आलो तर बुलेटच्या कार्यक्षमतेपेक्षा आग मोठी होती त्यामुळं बुलेट आम्ही या ठिकाणी उपलब्ध केली नाही कारण बुलेट आणून त्यामध्ये काय करणार काय नाही इथे लाईटही नव्हती त्याला चाळीस लिटर पाणी आहे त्याच्या सिलेंडरमध्ये आणि फायर एस्टिंग आहे परंतु त्या ठिकाणी आग इतकी मोठी झाली होती आतून लोळ येत होते आगेचे त्यामुळे त्या, आगे त्या, त्या बुलेटचा उपयोग नव्हता म्हणून ती गाडी आम्ही उपलब्ध या ठिकाणी आणलेली नाही या ठिकाणी राहता शहरामध्ये एक आग लागली राहता नगर परिषदेची आगी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकली नाही काय का वाटते नगर परिषदेच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मला असं समजलं होतं की काही दिवसापूर्वी राहता नगरपरिषदेची परिषदेची फायर फायटर गाडी खराब झालेली आहे रिपेरिंगला टाकलेली आहे अर्थात ह्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याला पंधरा दिवस महिनाभर असा कालावधी लागता कामाने जर समजा असा जर कालावधी लागत असेल तर त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था असणं हे निश्चितच गरजेचं आहे दुसरी गोष्ट अशी की राहता नगर परिषदेकडे मोठ्या गाडी व्यतिरिक्त एक बुलेट गाडी आहे ती बुलेट गाडी जर समजा जर ह्या ठिकाणी जर आग विझवण्यासाठी आली असती तर तिने आग विजली असते किंवा आग विजली जरी नसती तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की समजा इथे येऊन तिच्या तिने काही काम केलं नसतं लोकांचा आक्रोश वाढला नसता लोकांचं नुकसान होऊ नये शेवटी शासनाने जी बुलेट बनवलेली आहे कुठली तरी आग विझवण्यासाठी आहे ती काय उघड्यावरचा काय छो, छोटासा कचऱ्याचा ढीग ढीग विझवण्यासाठी नक्कीच नाही आहे या ठिकाणी कुठली पर्याय व्यवस्था मला असं मी ज्यावेळेस आलो आणि बघितलं की नगर परिषदेचे अशोक साठे या ठिकाणी होते त्यानंतर एक मी आल्यानंतर पाच मिनिटांनी साधारण शिर्डी नगर परिषदेची गाडी आली आणि त्याच्यानंतर आग विझवायला सुरुवात केली पण तोपर्यंत जवळजवळ शंभर टक्के जे काही त्या बँकेचं होतं ते जळून खाक झालेलं आहे हे निश्चितच योग्य नाही आग लागल्यानंतर मला असं समजते की साधारण एक तासभराने फायर फायटर गाडी पोहोचते आता इथून प्रवारा झालं शिर्डी झालं किती हाकेच्या अंतरावर आहे जर आग लागल्यानंतर त्या ठिकाणी ते अग्निशमन कर्मचारी आहेत त्यांनी जागेवर उपलब्ध असणं गरजेचं आहे जेवढं डिस्टन्स आहे शिर्डी ते राहता ट्रॅव्हलिंग दहा ते पंधरा मिनटाचं याच्यापेक्षा जास्त उशीर होता कामा नाही एवढंच माझं प्रामाणिकपणे म्हणणं आहे मात्र राहता नगर परिषदेने पर्याय व्यवस्था उभं ठेवणं गरजेचं आहे नाही नि नाही निश्चितच भाऊ राहता परिषदेकडे किंवा शासनाने पर्याय व्यवस्था म्हणून समजा मोठी गाडी खराब झाली तर त्याच्यासाठी बुलेट हा पर्याय दिलेला आहे आणि त्याच्यानंतर समजा त्या ते, त्या स विभागाशी संबंधित कर्मचारी अधिकारी किंवा शिवसाहेब मी शिवसाहेबांशी बोललो मला ज्यावेळेस फोन आला मी शिवसाहेबांना फोन केलं साहेब म्हटले पर्याय व्यवस्था केलेली राहत्याची गाडी खराब आहे मी इथं आलो त्याच्यानंतर दोन मिनटामध्ये शिग शिर्डी नगर परिषदेची गाडी आली पण आता अशा प्रकारचा विलंब का आणि कुठे होतो हे समजून घेणं फार गरजेचं आहे बघा लोकांचं नुकसान होणं हे राष्ट्राचं नुकसान आहे आणि राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणं हा आपला प्रामाणिक हेतू आहे संदीप वाभळ राहता